नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या ॲपविषयी म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीची सर्व सर्व्हिसेस आता ह्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये तुम्हाला लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. काल मी तुम्हाला सांगितलं होतं, कदाचित कालचा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला आठवत सुद्धा असेल की काल दोन वेळेला 26,025 पर्यंत निफ्टीची किंमत पोचली नव्हती. दोन वेळा प्रयत्न झाला होता, 1-2 रुपयानं राहिला होता आणि 26,025 हे वरच्या बाजूचं फायनल जी टार्गेट होती त्यातलं पहिलं टार्गेट होतं. ॲटलिस्ट पहिलं टार्गेट तरी टच व्हायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि त्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळेल हे सुद्धा सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता आज ओपन झाल्यानंतर केवळ आपलं टार्गेट हिट करण्यासाठी, म्हणजे तुम्ही आज जर बघितलं असेल, आजचं मार्केट लाईव्ह बघितलं असेल, बघितलं नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर पुन्हा एकदा चार्टमध्ये जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल की ओपन झाल्यानंतर अक्षरशः आपल्या टार्गेटला टच करण्यासाठी म्हणून ते वर गेलं, 26,025 ची लेवल टच झाली आणि त्यानंतर जे सेलिंग स्टार्ट झालं तुम्ही बघू शकता की 26,025 नंतर 100 ते 125 पॉईंटचं आपल्याला नॉन स्टॉप सेलिंग बघायला मिळालं. हे एवढं नॉन स्टॉप सेलिंग झालं याचं कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आता वरच्या बाजूची सर्व टार्गेट माझ्या कॅल्क्युलेशननुसार आलेली आहेत. 26,025 ला जर टच केलं तर मी तुम्हाला म्हटलं होतं की जास्तीत जास्त 26,090 हे दुसरं टार्गेट येऊ शकतं. 26,135 आता येणार नाही, हे मी तुम्हाला कालच अशाच प्रकारच्या खुणा करून सांगितलेलं होतं. जास्तीत जास्त हे येऊ शकतं आणि इथे टच झालं तरी सुद्धा आपल्या दृष्टीनं टार्गेट हिट आहे आणि मग आता सेलिंग होऊ शकतं. त्यानंतर काय झालं बघा, खूप मोठं सेलिंग झालं. पण मी नेहमी सांगतो की सेलिंग जर सुरुवात होणार असेल, एक मोठ्या तेजीनंतर सेलिंग होणार असेल तर त्यासाठी एम पॅटर्न बनला पाहिजे. एम पॅटर्न आपल्याला दिसायला लागलाय का आता, ते आपण चेक करूया. इथून इथपर्यंत तेजी झाली होती, त्यानंतर ही सेलिंग झालं, एक बाउन्स आला. आता एम पॅटर्न बनण्याच्या अगदी आपण म्हणजे एम पॅटर्न तर तयार झालाय, ब्रेकआउटच्या अगदी जवळ आहोत. ब्रेकआउट कधी होईल, जेव्हा हा जो लो आहे ह्या लोच्या खाली, म्हणजे ही असा जेव्हा आपण लेवल काढू त्याच्या खाली जेव्हा एक 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज होईल आणि नेक्स्ट कॅन्डल त्याचा लो ब्रेक करेल, त्यावेळेला आपण असं म्हणणार की आता या एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाला. आपल्याला मी इथे ॲस्ट्रोनुसार सुद्धा दोन लेवल सांगतोय, ह्या दोन लेवल सपोर्ट म्हणून काम करतायत. पहिली लेवल आहे 25,885. 25,885 ही लेवल जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करते. तुम्ही इथे चेक करू शकता, इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय. उद्या ह्याच्या खाली जायला लागलं तर कदाचित 25,845 पर्यंत सुद्धा जाईल आणि 25,845 ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. म्हणजे काय, जर इथपर्यंत आलं आणि इथून सपोर्ट घेतला, डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनून तेजी झाली तर ठीक आहे, नाही झाली तर आपल्याला ही लेवल जर ब्रेक झाली तर मात्र एक मोठं सेलिंग आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. आणि मग ह्याच्या खाली जात असताना कुठपर्यंत जाऊ शकतं, तर साधारणपणे इथून खाली गेलं तर 25,800 पर्यंत खाली येऊ शकतं. 25,800च्याही खाली टिकायला लागलं तर 25,750 पर्यंत येऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला इथून खाली मग जाताना मुवमेंट बघायला मिळेल आणि मग हळूहळू काय होईल, एक मोठ्या सेलिंगला आपल्याला मी जसं सांगितलंय तशी सुरुवात होईल. मात्र हे सगळं होत असताना इथून खाली गेलं तर एक छोटा बाउन्स पण येईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग. आता जसं इथे झालंय बघा, एक सेलिंग झालं, एक बाउन्स आला, सेलिंग झालं, परत एक बाउन्स येईल, परत अशा पद्धतीचं आता आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. मग उद्यासाठी महत्वाचं काय आहे, उद्यासाठी महत्वाचं आहे की 25,845 ह्या लेवलला निफ्टी सपोर्ट घेतं की नाही घेत. जर सपोर्ट घेतला तर मग मात्र एक बाउन्स येईल आणि इथे जसं सांगितलं एक डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होईल. मात्र 25,845ची लेवल मोडली तर जसं सांगितलंय काय होईल, खाली 800 पर्यंत जाईल, तिथूनही खाली गेलं तर 700 पर्यंत जाईल, त्यानंतर वाटलं तर एखादा बाउन्स येईल आणि पुन्हा सेलिंग होईल. तर अशा प्रकारची मुवमेंट, दोन्ही शक्यता मी सांगतोय.
कशावर डिपेंड आहे? मग असा ह्याचा अर्थ असा नाही की मी सगळंच सांगून टाकतोय, मी तुम्हाला क्लिअर कट लेवल सांगतोय 25,845, बरोबर. ह्या लेवलवर उद्या लक्ष ठेवा, त्यानुसार मग आपल्याला पुढचं गणित, पुढचं चित्र स्पष्ट होणार आहे. माझ्या मते आता तुम्हाला क्रिस्टल क्लिअर आजचं उद्यासाठीचं विश्लेषण लक्षात आलं असेल. हे आपण एम पॅटर्न बनणार, आता सेलिंग येणार, वरची सगळी टार्गेट यायला लागलेली आहेत, सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या एम पॅटर्नमध्ये जर ह्या एम पॅटर्नमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला पाहिजे तसाच एम पॅटर्न बनलाय. म्हणजे पहिला हाय आहे तो वर आहे, दुसरा हाय आहे तो खाली आहे, जसं सांगितलंय तसंच बनलंय. हा जो लो बनलाय इथे, हा लो आपल्याला जर ब्रेक झाला तर मग एम पॅटर्नचं ब्रेकआउट येऊ शकतं. पण एक डबल कन्फर्मेशनसाठी ही पण एक लेवल लक्षात ठेवा. कधी कधी आपल्याला एम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्नची ब्रेकआउट अडचणीची पण होतात आणि तिथे आपल्याला ब्रेकआउट आला तरी सुद्धा टार्गेट येत नाही, म्हणून Astro लेवलला फार महत्त्व असतं. त्याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण सांगतोय, तुम्ही इथे जर बघाल तर तुम्हाला इथे एक डब्ल्यू पॅटर्न पण दिसेल आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आलंय का, त्यानंतर त्याचा हाय ब्रेक झालाय का वगैरे चेक करा. मी ते सांगत नाही आता, ते तुमच्यासाठी होमवर्क ठेवतोय. पण इथे एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनलेला होता आणि त्याचं ब्रेकआउट झालं की नाही मी आत्ता सांगत नाही, तुम्ही चेक करा आणि कमेंट करा की ह्या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट झालं होतं का. त्यामुळे प्रत्येक एम पॅटर्न आणि प्रत्येक डब्ल्यू पॅटर्न टार्गेट देतोच असं नाही, त्यासाठी मी तुम्हाला Astro लेवलच्या जोड सुद्धा इथे देऊन ठेवलेली आहे. म्हणजे एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं आणि 25,845च्याही खाली टिकलं तर मग सेलिंग आपल्याला होऊ शकतं, वाढू शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. माझ्या मते तुम्हाला आता कुठलाही डाऊट निफ्टी 50च्या उद्याच्या विश्लेषणासंदर्भात राहिलेला नसेल. अर्थात ह्या विश्लेषणावर आधारित तुम्ही तुमचं विश्लेषण करू शकता. निव्वळ ह्या विश्लेषणावर आधारित तुम्ही कुठलाही ट्रेड घ्यायचा नाहीये, माझा तो उद्देश नाही. तुम्हाला शिकवणं आणि विश्लेषण कसं करायचं असतं हे सांगणं एवढंच माझं इथे काम आहे. तर हे झालं निफ्टी 50साठी. आपण आता जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, बँक निफ्टी थोडंसं आपल्याला जसं पूर्वी सांगितलंय थोडं बँक निफ्टी मागे राहिलंय, तर त्यामुळे आपल्याला काय होतं की पुढची थोडीशी टार्गेट येणं बाकी होतं. तर त्यामुळे आज काय झालं बघा, आज खाली झालं ओपन, परत वर गेलं, परत खाली आलं आणि परत वर जात राहिलं, बरोबर. पण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की कदाचित तिसरं टार्गेट येणार नाही, हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पण निफ्टीमध्ये जितक्या गॅरंटीनं सांगितलं होतं तितकं बँक निफ्टीमध्ये सांगितलं नव्हतं. तुम्ही चेक करू शकता, 59,135चं तिसरं टार्गेट आज तरी आलेलं नाहीये आणि त्याच्या आधीच आपल्याला सेलिंग झालेलं आहे. आता हे मी इतकं कशा पद्धतीनं सांगू शकतो, तर त्यासाठी आपण आत्मा कोर्स जो आहे त्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीच्या सहाय्यानं ह्या सर्व गोष्टी आपण कशा पद्धतीने ओळखू शकतो, तेजी होणार का मंदी होणार, कुठे सपोर्ट घेणार, कुठे रेझिस्टन्स घेणार, कुठे सपोर्ट घेतल्यानंतर कोणत्या लेवलपर्यंत जाणार, कुठे रेझिस्टन्स घेतल्यानंतर किती लेवलपर्यंत खाली येणार, हे सर्व आपल्याला ॲस्ट्रॉलॉजीच्या सहाय्यानं काढता येतं. तुमचा ॲस्ट्रॉलॉजीवर विश्वास असो नसो, मार्केट ॲस्ट्रॉलॉजीनुसार चालतं हे तुम्ही मागचे काही दिवसाचे व्हिडिओ बघितलेत तरी तुमच्या लक्षात येईल, इथून पुढचे व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा लक्षात येईल. अर्थात माझा अजिबात असा दावा नाही की मी केलेलं विश्लेषण 100% बरोबरच असतं. याचं कारण असं आहे की ॲस्ट्रॉलॉजी बरोबर असते, मी चुकू शकतो आणि त्यामुळे आपला आत्तापर्यंतचा तरी अनुभव असा आहे की 90 ते 95% ॲक्युरेटली आपण सांगू शकतो. तर हे झालं आपल्याला काय झालं आत्तापर्यंत, उद्या काय होईल. आता ह्याच्यामध्ये अजून एम पॅटर्न बनायचाच आहे. आत्तापर्यंत काय झालंय, पहिलंच राऊंड ऑफ सेलिंग आलंय. आता कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं खाली जाईल आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळेल, बरोबर. आता हे आणखीन थोडं खाली का जाईल, कारण निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलंय बघा, मेक ऑर ब्रेक लेवल आहे, तर त्यामुळे तिथे काय होतंय त्यानुसार इथे थोडंसं खाली, आता मी दाखवताना छोटं दाखवलंय, कदाचित ह्याच्यापेक्षा मोठं खाली जाईल, आपल्याला माहित नाही. आणि त्यानंतर एक बाउन्स येईल आणि मग परत जर खाली जायला लागलं, म्हणजे हा हाय जर मोडला नाही आणि परत जर खाली यायला लागलं तर मग आपण इथे म्हणू शकतो की हा एम पॅटर्न इथे बनला, बरोबर. तर इथे अजून एम पॅटर्न बनायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सेलिंग येणार. बँक निफ्टी थोडंसं मागे आहे, बरोबर. बँक निफ्टीमध्ये आता एम पॅटर्न पूर्ण बनलाय, ब्रेकआउट यायचा आहे. बँक निफ्टीमध्ये फक्त त्याचा पहिलं सेलिंग झालंय, पहिलं एकच लेग बनलाय त्याचा, वरचा एक लेग खालचा एक लेग अजून बनायचा आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं निफ्टीला लॅग करतोय बँक निफ्टी असं आपण म्हणू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं. आता आपण सेन्सेक्समध्ये जाऊया आणि सेन्सेक्समध्ये फार इंटरेस्टिंग आहे. आपल्याला जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्कीच एक चांगली माहिती याच्यामध्ये मिळू शकेल. सेन्सेक्समध्ये मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर मुद्दाम बघा. सेन्सेक्समध्ये मी सांगितलं होतं की लॉंग टर्मचं टार्गेट पहिलं आलंय कालच, मात्र शॉर्ट टर्मचं टार्गेट आलेलं नाहीये. 85,015ची लेवल सांगितली होती आणि तुम्ही बघू शकता की थोडी खाली राहिलं होतं, 85,015 पर्यंत पोचलं नव्हतं. आज गॅप अप ओपनच त्याच्यासाठी झालं की 85,015ची पहिलं टार्गेट हिट झालं. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं जास्तीत जास्त इथपर्यंत जाईल, ह्याच्या वर फार जाण्याची शक्यता नाही, गेलंच तर 85,300 पर्यंत वगैरे जाईल. हे तिसरं टार्गेट येण्याची शक्यता कमी होती, मी हे तुम्हाला कालच सांगितलेलं होतं, बरोबर. तर पण थोडंसंच वर गेलं, कारण आता सगळीच टार्गेट आली आहेत. सगळी टार्गेट आल्यानंतर आपण काय करतो, आपण जेव्हा सगळी टार्गेट येतात, आपण एखादा ट्रेड घेतलाय, आपली सगळी टार्गेट येतात, आपण सेल करतो. लोकांनी पण तेच केलं, जशी सगळी टार्गेट आली सेलिंग केलं, बरोबर. पुन्हा काही वर जाण्याचा प्रयत्न झाला, इथे डब्ल्यू पॅटर्न बनला पण तो चालला नाही, फेल गेला आणि तुम्ही बघू शकता आता आपल्याला सेलिंग येत आहे. इथे सुद्धा जर तुम्ही आता मोठ्या टाइम फ्रेमवर बघितलं तर एम पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय. पूर्ण बनलाय का? जवळपास बनलाय, पूर्ण अजून बनला नाहीये. हा जो लो आहे हा लो ब्रेक झाल्यानंतर ह्या लो पर्यंत आल्यानंतर पूर्ण बनेल आणि तो तुटल्यानंतर एम पॅटर्नचं ब्रेकआउट होईल. पण इथे सुद्धा कन्फर्मेशनसाठी तुम्हाला 84,475 ही Astro लेवल दिलेली आहे. जर ही लेवल सुद्धा तुटली आणि ही लेवल सुद्धा तुटली तर मग जास्त शक्यता अशी आहे की सेन्सेक्समध्ये सेल ऑन राईज अशा प्रकारचं मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं. याचा अर्थ काय, इथून मग खाली जात असताना खालची काही टार्गेट्स येतील, त्यानंतर आपल्याला बाउन्स येईल आणि त्यानंतर बाउन्स जरी आला तरी पुन्हा सेलिंग होऊ शकतं, अशा प्रकारचं सेल ऑन राईज होऊ शकतं. तर हे आपल्याला जर ही लेवल तुटली 84,475 तरच होऊ शकतं. तसं झालं नाही, ह्या एरियापर्यंत खाली आलं आणि इथे जर आपल्याला असा डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जायला लागलं तर मात्र मग पुन्हा एकदा आपल्याला बाउन्स बघायला मिळू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला आता निफ्टी आणि सेन्सेक्स एकसारखंच दिसतंय, बँक निफ्टी थोडंसं मागं पडलंय असं आपल्याला वाटतंय. आपल्याला कदाचित उद्या तिथे एम पॅटर्न बनताना दिसू शकेल असं आत्ता तरी दिसतंय. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिलं विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर कमेंट सेक्शनचा वापर करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही समजलं नसेल जसं मगाशी सांगितलं तर कमेंट सेक्शन आपल्याला त्याच्यासाठीच दिलेलं आहे. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजचा हा व्हिडिओ थांबवण्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी आणखीन एक 2 मिनिटाचा माहिती मला तुम्हाला सांगायची आहे, ती आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी ही एक 2 मिनिटाची माहिती मी तुम्हाला सांगतो की ShareMarket Marathi हा शेअर मार्केटचं शिक्षण मराठीमधून देणारा एक प्लॅटफॉर्म आहे.
तुम्हाला जर ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल, ShareMarket Marathi परिवाराची संख्या आता 30,000 पेक्षा जास्त झालेली आहे. त्यापैकी जवळजवळ 26,000 सदस्य हे आपल्या यूट्यूबवरच आहेत. बाकीच्या इतर ह्याच्यावर सुद्धा सोशल मीडियावर आपल्या परिवाराचे सदस्य आहेत. तुम्हाला जर ShareMarket Marathi या परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जे आहेत ते जॉईन केले पाहिजेत. आता हे ग्रुप जॉईन करण्यासाठी जी लिंक आहे ती कुठे मिळणार, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक दिलेली आहे. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं पाहिजे. आपलं ॲप तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचं ॲप आहे, तुमच्याकडे जर आयफोन असेल तर त्याच्यासाठीचं iOSचं ॲप देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. जसा फोन असेल त्या पद्धतीचं ॲप तुम्ही त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ह्या दोन गोष्टी जेव्हा कराल, ग्रुप जॉईन कराल आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल कराल, त्यावेळेला तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं हे आपण समजून घेऊया. आपण इथे तीन लेवल बनवल्यात. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse म्हणतो, दुसरी लेवल आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो आणि तिसरी लेवल आहे ज्याला आपण पेड कोर्स असं म्हणतो. तर पहिली लेवल जी आहे FreeCourse, आत्ताचा जो व्हिडिओ बघताय तुम्ही दैनंदिन विश्लेषणाचा, रोज संध्याकाळी आज काय झालं उद्या काय होऊ शकतं हे आपण फ्री कोर्सेसमध्ये सांगत असतो, त्याला आपण दैनंदिन विश्लेषण म्हणतो आणि हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या बंद असली तरी लवकरच चालू होतील अशी लाईव्ह सेशन, आठवड्यातनं 3 दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन्स असतात, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे सांगितलं जातं. तर तो सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याबरोबर आपण ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे इथे मी 3 कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेत. जरी कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट असतील तरी सुद्धा कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतकं व्यवस्थित माहिती त्या कोर्सेसमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला अगदी बेसिकपासून सुरुवात करायचं आहे तर ShareMarket starter course हा तुमच्यासाठी उत्तम आहे. तुमच्यासाठी असेल किंवा तुमच्या माहितीत कुणाला जर स्टार्ट करायचं असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही हा कोर्स सजेस्ट करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर ह्यामध्ये सर्व बेसिक संकल्पना ShareMarket संदर्भातल्या तुमच्या क्लिअर होतील. त्यानंतर पुढची लेवल आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. एकदा बेसिक कन्सेप्ट यायला लागल्या त्यानंतर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस किंवा कुठल्याही प्रकारचं मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं असतं. दोन पद्धती असतात, fundamental analysis, technical analysis. Technical analysis कोणीही शिकू शकतो, त्यासाठी अतिशय उत्तम आपला सर्वात फेवरेट सर्वांचा असा हा कोर्स आहे.
कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही. पुन्हा एकदा सांगतोय, इतकं व्यवस्थित आणि इतकं डिटेल तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. हा कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. एकदा बेसिक कन्सेप्ट समजल्या, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलं की पुढची पायरी असते तुम्हाला ट्रेडर व्हायचं असतं, तर त्याच्यासाठी आपला तिसरा कोर्स आहे. असे हे तीन कोर्स याच क्रमानं तुम्ही ॲपमध्ये जाऊन शिकू शकता. ओके, तर हा सगळा पार्ट जो आहे 5 गोष्टींचा, म्हणजे 2 ह्या सर्व्हिसेस, 3 हे कोर्स, असे 5 गोष्टी मिळून आपला FreeCourse बनतो. तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse एवढ्या दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सची संपूर्ण माहिती पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपला FreeCourse हा आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे, तसंच प्रीमियम ग्रुपसुद्धा त्याची मेंबरशिपसुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता आणि तो ॲपमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे किंवा पेड कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे तर त्यासाठी पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. वरच्या दोन कॅटेगरीनुसार पेड कोर्समध्ये सुद्धा ॲडमिशन आणि शिक्षण आपण ॲपमध्येच देतोय, तर पेड कोर्सची ॲडमिशन तुम्ही ॲपमध्ये घेऊ शकता. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आता आपली रजा घेतोय. धन्यवाद.